नमस्कार मैत्रिणींनो, अ, आज स्नेहबंध प्रोत्साहन दोन हजार चोवीस हे आपले अ, दुसरे वर्ष आहे. आपण हा कार्यक्रम कॉर्डिनेटर स्पेशल साजरा करत असतो आणि अ, सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस या अ, काळामध्ये आपण business promoter task, business promoter audio task, प्रश्नावली आणि ती टास्क जो हा उपक्रम कौरंग फाउंडेशन संलग्नित होता. तर ऑयस्टर सेव्हन हॅप्पी डेज या कॉर्डिनेटर स्पेशल या उपक्रमाला भरभरून अ, प्रतिसाद मिळाला. अटेंडन्स आज कमी असला तरी सर्वजण लाईव्ह आम्हाला पाहत आहेत, कारण सगळे अ, लांब राहतात, कुणाचे काही अडचणी कारणाने येऊ शकले नाही. अ, परंतु आजचा हा जो कार्यक्रम आहे, अ, जे उपस्थित मान्यवर कॉर्डिनेटर्स आहेत, अत्यंत अ, छान उत्साहात हा कार्यक्रम साजरा झालेला आहे.